Bigg boss मराठीच्या घरातून aarya jadhao बाहेर पडल्यानंतर आता vaibhav chavan हा घराबाहेर पडला आहे. घरामध्ये आर्या आणि निकीमध्ये जी झटापट झाली आणि त्यानंतर आर्याने निकीच्या जी सणसणीत कानाखाली लावली यावर वैभव बाहेर येऊन बोलला आहे. वैभवने एका मुलाखतीत अरबाज, निकी, आर्या, जान्हवी, सूरज यांच्याबद्दल अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. वैभवनं आर्याबद्दल म्हटलं की आर्या चुकीचीच होती. bigg boss मराठीच्या घरामध्ये हिंसेला जागा नाही, त्यामुळे आर्याने चुकीचा मार्ग निवडला आणि त्यामुळेच तिला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. आर्या आणि वैभव या दोघांचं आधीपासूनच पटलेलं नव्हतं, पण मध्यंतरी आर्या वैभवच्या प्रेमात देखील पडली होती. यानंतर वैभव अरबाजवर देखील बोलला. अरबाज माझी प्रायोरिटी लिस्टमध्ये पहिला असला तरी त्याच्या प्रायोरिटीमध्ये मी नव्हतो. अरबाज एक गेम खेळून आलेला आहे, त्यामुळे मी निघताना तो रडला ते खरं की खोटं हे मी सांगू शकत नाही, पण कुठेतरी मी खरा मित्र निवडण्यात चुकलो. बाहेर आल्यावर माझ्या लक्षात आलं की मी जो ग्रुप निवडला होता तो चुकीचा होता. मी टीम बी सोबत जायला हवं होतं, पण टीम बीमध्ये गेल्यावर त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला नाही, त्यामुळे मी टीम ए सोबत लॉयल राहिलो. सोबतच त्यानं म्हटलं की जान्हवीला मी आधीपासून ओळखत होतो, पण आमची खूप काही खास मैत्री नव्हती, त्यामुळे ती कशी आहे आणि आतमध्ये कशी खेळेल याची मला जाणीव नव्हती. vaibhav chavan बिग बॉसच्या घरामध्ये टीम ए कडून म्हणजेच अरबाज, जान्हवी आणि निकीसोबत खेळताना दिसला आहे. सूरजबद्दलही त्याने एक खुलासा केलाय. सूरजबद्दल त्यानं म्हटलं की सूरज माझ्या बाजूच्याच गावात राहतो, त्यामुळे मी त्याची नक्की भेट घेईन. तो bigg boss marathi season 5ची ट्रॉफी जिंकेल असं मला वाटतं. सोबतच वैभव एलेनाचीही भेट घेईल. तर मग वैभवला टीम एमध्ये जाणं हे चुकीचं होतं हे समजायला खूपच उशीर झाला असं तुम्हाला वाटतं का? वैभवचं आर्याबद्दलचं मत तुम्हाला पटतं का हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.